नमस्कार, मी राजन चव्हाण. आपण पाहताय इनसाइड स्टोरी. खटक्यावर बोट आणि जाग्यावर पलटी, सिंधुदुर्गात पुन्हा राणे पर्व. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि तळ कोकणातील रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये सहाही आमदार निवडून आणत महायुतीने महाविकास आघाडीचा सुपडा अगदी साफ केला. विधानसभा निवडणुकीच्या निकालाच्या निमित्तानं तळ कोकणामध्ये पुन्हा एकदा महायुतीचेच वर्चस्व सिद्ध झालं. कणकवली विधानसभा मतदारसंघातून नितेश राणे, कुडाळ मालवणमधून निलेश राणे आणि सावंतवाडी, दोडामार्ग आणि वेंगुर्ले या विधानसभा मतदारसंघातून राणेंच्या भक्कम पाठिंब्याच्या जोरावर आणि भाजपाच्या ताकदीमुळे दीपक केसरकर यांचा विजय अत्यंत सोपा झाला. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 3 पैकी 2 जागांवर शिंदे शिवसेनेच्या धनुष्यबाणाने आपला वेध घेतला, तर कणकवली विधानसभा मतदारसंघात नितेश राणे यांनी विजयाची हॅट्रिक साजरी करताना 58,000चं विक्रमी मताधिक्य घेतलं. मंडळी, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील या तीनही विधानसभा मतदारसंघातील जय, पराजय आणि त्यामागील कारणांची विश्लेषणात्मक चिरफाड आपल्या स्पेशल इनसाइड स्टोरीमध्ये करणारच आहोत. आजच्या आपल्या इनसाइड स्टोरीचा भाग जरा वेगळा आहे, कारण विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं तब्बल 10 वर्षानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा राणे पर्व सुरू झालं आहे. यंदाची विधानसभा निवडणूक ही सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकारणाला एक वेगळी कलाटणी देणारी ठरणार होती आणि विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर तब्बल 10 वर्षांच्या कालावधीनंतर आता पुन्हा नव्यानं राणे पर्व सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुरू झालं आहे हे स्पष्ट झालं आहे. 2014 सालापूर्वी नारायण राणे यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकारणात एंट्री घेतल्यापासून एक हाती सिंधुदुर्ग जिल्ह्याची राजकीय सूत्र आपल्या हातात ठेवली होती. सिंधुदुर्गात राणे म्हणतील तेच धोरण आणि ते बांधतील तेच धोरण अशी स्थिती होती. अर्थात असं होण्यामागे नारायण राणे यांनी महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर अगदी दुर्लक्षित असलेल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला केंद्रस्थानी आणून ठेवलं होतं आणि राज्यात तळ कोकणाला आणि विशेषतः सिंधुदुर्ग जिल्ह्याला राज्याच्या केंद्रस्थानी आणून ठेवत असताना राणे यांनी घेतलेली जी मेहनत होती ती मेहनत यामागे कारणीभूत होती. महाराष्ट्र राज्याच्या केंद्रस्थानी तळ कोकणाला विशेषतः सिंधुदुर्ग जिल्ह्याला आणताना तांबड्या मातीचे रस्ते असलेल्या या सिंधुदुर्ग जिल्ह्याला खऱ्या अर्थानं विकासाकडे नेलं होतं असं म्हणावं लागेल. प्रचंड राजकीय ताकद आणि इच्छाशक्तीच्या जोरावर नारायण राणे यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्याला खऱ्या अर्थानं विकासाच्या वाटेवर आणून ठेवलं होतं. नारायण राणे यांचे विरोधकही खाजगीत कबूल करतात की होय, दादांमुळेच खऱ्या अर्थानं सिंधुदुर्ग जिल्हा हा विकासाच्या दिशेनं वाटचाल करू लागला. मात्र या दरम्यानच्या काळात राणेंभोवती असलेल्या त्यांच्या अष्टप्रधान मंडळाने स्वतःचा राजकीय आणि आर्थिक अर्थातच सर्वार्थाने स्वार्थ साधत असताना येथील स्थानिक जनता आणि नारायण राणे यांच्यामध्ये एक दरी निर्माण केली. त्यातच राज्याचा व्याप सांभाळत असतानाच काही अंशी नारायण राणे यांचाही स्थानिक मतदारांकडे, सिंधुदुर्गातील जनतेकडे काही अंशी का होईना दुर्लक्ष हा झालाच होता. आक्रमक स्वभाव हा जसा फायदेशीर ठरतो तसाच तो अतोनात नुकसानीला सुद्धा कारणीभूत ठरतो. नेमका राणेंच्या बाबतीत त्यांचा असलेला आक्रमक स्वभाव हाच कुऱ्हाडीचा दांडा गोतास काढ या म्हणीप्रमाणे राणेंवरच उलटला आणि 2009 साली खासदार झालेल्या निलेश राणे यांचा 2014 साली पहिल्यांदा पराभव झाला. त्यानंतर अनावधानाने खुद्द नारायण राणेंकडूनच खुद्द रामेश्वर जरी आला तरी सुद्धा माझा पराभव होऊ शकणार नाही अशा प्रकारची विधानं दिली गेली. सिंधुदुर्गातील जनता आधीच देवभोळी, राणेंकडून झालेल्या अशा विधानांमुळे आणि त्याला विरोधकांनी दिलेल्या खतपाण्यामुळे साहजिकच जनतेच्या मनात राणेंविरुद्ध चीड निर्माण झाली. त्यातच 2005 नंतर काँग्रेसवासी झालेल्या राणेंविरोधात अफवांचे पीक उठवण्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील त्यांचे राजकीय विरोधक यशस्वी ठरले. त्याचाच परिणाम म्हणून पुत्र निलेश राणे यांचा लोकसभेत पराभव झालेला असतानाच त्यापुढील विधानसभा निवडणुकीमध्ये कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये कॅबिनेट मंत्री असलेल्या नारायण राणे यांचा वैभव नाईक यांनी पराभव केला आणि तेव्हापासूनच राणेंच्या राजकीय कारकिर्दीला एक उतरती कळा लागली. पण असं असलं तरी सुद्धा 2014 नंतरही सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जिल्हा परिषद आणि जिल्हा बँकेच्या आणि अन्य सहकारी संस्था किंवा पंचायत समिती निवडणुकांमध्येही नारायण राणे यांनी आपलं असलेलं वर्चस्व कमी होऊ दिलं नाही. या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आणि जिल्हा बँकेमध्ये राणे यांनी आपली सत्ता कायम ठेवली. 2014 आणि 2019 मध्ये सलग झालेला लोकसभेतील पराभव आणि विधानसभेतील पराभव यामुळे साहजिकच राणे यांची सिंधुदुर्ग जिल्ह्यावरती असलेली राजकीय पकड थोडीशी ढिली झाली आणि त्याचवेळी शिवसेनेने सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकीय नेतृत्वावर आपली पकड मजबूत केली. या मागील 10 वर्षांमध्ये सावंतवाडी आणि कुडाळ या दोन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेनं आपला भगवा फडकवला असला तरी सुद्धा कणकवली विधानसभा मतदारसंघात मात्र शिवसेनेला विजय साधता आला नाही. नितेश राणे यांनी एकाकी खिंड लढवत या मतदारसंघामध्ये 2014 मध्ये आणि त्यानंतर 2019 मध्ये सुद्धा आपला विजय 2 वेळा साध्य केला. राज्यात विरोधात सत्ता असूनही नितेश राणे यांनी एकाकी आपली लढाई चालूच ठेवली. नुसती लढाई चालूच ठेवली नाही तर राज्यात विरोधी सत्ता असताना स्थानिक खासदार आणि जिल्ह्यातील 2 आमदार विरोधात असूनही नितेश राणे यांनी सिंधुदुर्ग जिल्हा परिषद आणि जिल्हा बँकेवर आपली आणि पर्यायाने राणेंची सत्ता कायम ठेवली. 2019मध्ये काँग्रेसमधून भाजपात जाऊन नितेश राणे दुसऱ्यांदा आमदार झाले. 2.5 वर्षांपूर्वी राज्यामध्ये सत्तापालट झाला. शिंदेंची शिवसेना, भाजपा आणि त्यानंतर अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस असं मिळून महायुतीचं सरकार राज्यात आलं. तत्पूर्वीच नारायण राणे यांनी आपल्या विधान परिषद सदस्यत्वाचा राजीनामा देऊन भाजपाकडून थेट राज्यसभेची खासदारकी मिळवली. नारायण राणे केंद्रात कॅबिनेट मंत्री सुद्धा झाले. एप्रिल 2024मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत रत्नागिरी सिंधुदुर्ग हा ठाकरे शिवसेनेचा अभेद्य आणि बालेकिल्ला म्हणून ओळखला जाणारा मतदारसंघ असतानाही नारायण राणे यांनी महायुतीतून विनायक राऊत यांना पराभूत करून अत्यंत प्रतिष्ठेचा असा विजय मिळवला. हक्काचा खासदार आणि तोही नारायण राणेंसारखा, मग काय विचारायलाच नको. स्थानिक पातळीवरती भाजपा आणि महायुतीला हत्तीचं बळ आलं. जिथे विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करताना संपूर्ण प्रसारमाध्यमं आणि राजकीय विश्लेषक म्हणत होते की दीपक केसरकर हे सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात तिसऱ्या क्रमांकावर राहतील, जिथे कुडाळमध्ये वैभव नाईक हे विजयाची हॅट्रिक करतील, तिथेच दीपक केसरकर यांच्या मागे राणे यांनी आपल्या कार्यकर्त्यांची मजबूत फळी आणि भाजपाची मोठी ताकद उभी केली. कुडाळमध्ये भाजपामधून निलेश राणे यांना उमेदवारी मिळवणं अडचणीचं होता क्षणीच शिंदे शिवसेनेमध्ये निलेश राणेंचा प्रवेश करून घेत निलेश राणे यांना शिंदे शिवसेनेकडून कुडाळ मालवणमधून धनुष्यबाण निशाणीवरती उमेदवारी सुद्धा राणे यांनी मिळवून दिली. निलेश राणे यांच्या विजयासाठी ऐन 74च्या वयामध्ये नारायण राणे यांनी जे कुडाळ मालवणमध्ये तळ ठोकून बसले होते आणि निलेश यांच्या विजयासाठी जी मेहनत घेतली ती खरं तर 90च्या दशकातील नारायण राणे यांच्या कर्तबगारीची आणि कार्यतत्परतेची, त्यांच्या राजकीय कारकिर्दीची आठवण देणारी ठरली. इकडे कणकवली विधानसभा मतदारसंघात तर नितेश राणे यांचा विजय आधीच पक्का ठरलेला होता, पण नुसता विजय नको तर विजयाची हॅट्रिक साजरा करताना महाविजय हवा असा चंग बांधलेल्या नितेश राणे यांनी प्रचाराच्या अखेरच्या क्षणापर्यंत घेतलेली मेहनत रंगाला आली आणि कणकवली विधानसभा मतदारसंघाच्या इतिहासात न भूतो असं 58,000चं विक्रमी लीड नितेश राणे यांनी मिळवलं. 2014 सालीपासून मागील 10 वर्षांमध्ये झालेल्या सर्व पराभवांचे उट्टे काढत योग्य वातावरण निर्मिती करून राणेंनी खटक्यावर बोट दाबून विरोधकांना जाग्यावर पलटी केलं आहे. या विधानसभा निवडणुकीमध्ये आपल्या दोन्ही पुत्रांचा कमावलेला विजय, होय मी मुद्दामहून कमावलेला विजय हा शब्द वापरतोय, कारण त्यामागे त्यांनी घेतलेली जी मेहनत आहे त्या मेहनतीला अजिबात तोड नाही. आणि महायुतीच्या दीपक केसरकर यांच्या गळ्यामध्ये विजयश्रीची माळ घालण्यामध्ये नारायण राणे यांची मोलाची भूमिका ठरली आहे. त्यामुळेच या निवडणुकीने सिंधुदुर्ग जिल्ह्याचे नेतृत्व पुन्हा एकदा राणेंकडे दिलं आहे. सिंधुदुर्गात पुन्हा नव्याने राणे पर्व सुरू झालं आहे.